नमस्ते, मी Ajitkumar Parab. ही सृष्टी परिपूर्ण आहे आणि स्वयंचलित अन्नव्यवस्था हे तिचं स्वरूप आहे. या व्यवस्थेचे महत्त्वपूर्ण अंग असलेल्या सूक्ष्मजीवसृष्टीला वैविध्यपूर्ण अन्नाचा निरंतरपणे पुरवठा व्हावा याकरता महत्त्वानी प्राणीपक्ष्यांची निर्मिती केली. या प्राणीपक्ष्यांकडून मलमूत्राच्या रूपाने पार पाडल्या जाणाऱ्या सृष्टीकर्तव्यामध्ये हस्तक्षेप करण्याची भावना कुणालाच होऊ नये याकरता सृष्टीनेच अनेक योजना बनवल्या. मलमूत्राशी निगडीत असलेला दुर्गंध तसेच घृणाभावना या त्याच योजनेचा भाग असतात. मात्र ते लक्षात न घेतल्याने आपण आपल्या तसेच इतरांच्या मलमूत्राची हाताळणी करतो आणि लक्षात घेतले पाहिजे की ही हाताळणी अनेक समस्यांचे मूळ आहे. या गोष्टीचे गांभीर्य लक्षात आल्याने मानवी हस्तक्षेप कमीत कमी राहील आणि सृष्टीला काम करण्यास सोयीचं ठरेल अशा शौच व्यवस्था बनविण्यास आम्ही सुरुवात केली. दोन हजार सोळा साली बनवलेल्या अशाच एका शौच व्यवस्थेची ही माहिती. जमीन पृष्ठभागालगतची ओलसर माती सर्व प्रकारच्या जैविक घटकांचे विघटन करण्यास सक्षम असते. या गोष्टीला केंद्रस्थानी ठेवून जमिनीशी मुळीच ढवळाढवळ न करता मानवी शौचाचे विघटन होऊ शकेल अशी व्यवस्था आम्ही बनवली. आमच्या अभ्यासानुसार बॅक्टेरिया प्रतिबंधक आणि उपचारात्मक गुणधर्म असलेल्या मनी प्लांट, वाघनखी, नेचा, अळू, बहावा, एरंड तसेच बांबू या वनस्पती त्या कामी फार मोलाची मदत करतात. खास करून मनी प्लांट आणि वाघनखी शौचसंबंधी परिस्थिती हाताळण्यास जास्त सक्षम असतात. आम्हाला सुचवावेसे वाटते की मानसिक आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी मल आणि मूत्राची सरमिसळ टाळणे योग्य असते आणि ते साध्य करण्यासाठी अशा प्रकारची संडासभांडी वापरली जाऊ शकतात. दोन हजार अठरा साली घेतलेल्या फोटोमध्ये तुम्हाला दिसेल की दोन वर्षांच्या सलग वापरानंतरसुद्धा मानवी शौचाचे योग्य विघटन होत आहे. तसेच तेथील वातावरण एवढे शुद्ध आहे की वापरकर्ता आणि मला तेथे उभे राहण्यात कोणतीही अडचण जाणवत नाही. नऊ वर्षानंतर आता नुकतेच घेतलेल्या या फोटोमध्ये सुद्धा तुम्हाला तेच दिसून येईल. या प्रयासांचा उद्देश असा आहे की आपण अन्न साखळीतील एक दुवा असल्यामुळे सुयोग्य शौच व्यवस्थापन आरोग्याशी घनिष्ठपणे जोडलेले असते.
आणि त्यामुळे त्याची शुचिता प्रयत्नपूर्वक टिकवली गेली पाहिजे. या तत्व आधारित विचारांशी एकनिष्ठ राहून पुढे आम्ही आणखीन काही शौचव्यवस्था बनवल्या तसेच निरंतरपणे त्यामध्ये सुधारणाही केल्या. आम्हाला सांगायला आनंद वाटतो की बंदिस्त असलेल्या तसेच देखभालीची गरज नसलेल्या या पर्यावरणपूरक व्यवस्थांचे हे डिझाईन सुलभ इंटरनॅशनल या संस्थेद्वारा वापरात असलेल्या डिझाईनशी सुधारित आवृत्ती आहे आणि या डिझाईन्सना डब्ल्यू एच ओ, युनिसेफ तसेच संयुक्त राष्ट्रसंघाचा पर्यावरण विषयक कार्यक्रम या सर्वांनी मान्यताही दिलेली आहे. त्यांच्या अहवालानुसार अशा प्रकारचे शौच व्यवस्थापन सर्वात सुरक्षित तसेच स्वच्छ असते. धन्यवाद.
जबरदस्त कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. फारच स्वस्तात काम झालं. दुसरं मला काय आता तसं तर तिकडे त्रास नाहीच आहे, म्हणजे मच्छर किंवा ह्याचा काय फारसा काय त्रास होत नाही, घाण नाही आहे तिकडं. थोड्या वेळानं गेलं तरी काय वास बीस येत नाही. आणि बऱ्याच गोष्टी तिकडे लागतात आजूबाजूला त्या परिसरात. चांगले टोमॅटो लागले होते, म्हणजे आम्ही न लावता आणि काही त्रास न घेता चांगला मोठा झाला होता टोमॅटो. जे इथे बाकी ठिकाणी बराच त्रास घेतल्यावर सुद्धा मिळत नाही. आणि काय तसं काय मच्छराचा वगैरे अजूनपर्यंत काही त्रास नाही. आणि सकाळी एक समजा आठ वाजेपर्यंत, आठ नऊ वाजेपर्यंत सगळ्यांचं उरकतं हे टॉयलेट्स वगैरे. तर तुम्ही आता अकरा अकरा वाजता गेला तरी तिकडे काय वास बी तरी येत नाही, तशी घाण वास येत नाही, निघून गेलेला असतो.
किती माणसं साधारण वापरतात आत्ता?
दोन माणसं तरी वापरतात, पण आठ दहा माणसं वापरली तरी काय त्रास झाला नाही मला. गेल्या सहा जूनला आमचा मुहूर्त झाला, त्यावेळेला तर बरेच लोक होते, त्याच्या अगोदरपासून वापरतोय. पण त्या रशमध्ये पण काय आम्हाला त्रास झाला नाही.
म्हणजे आता कम्पेअर करावं झालं तर सेप्टिक टँक आणि आत मेथड आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं दोघांमध्ये?
मला वाटतं काय इथे काही मला पुढे मेंटेनन्स वगैरेचा प्रश्न नाही. सेप्टिक टँकमध्ये काय तो माणूस बोलून कधून मधून भले ते पाच सात वर्षांनी असेल, पण ते साफ करावं करून घ्यावं लागतं.
हो.
इथे काय सध्या तरी दिसत नाही उलट काही मला करावं लागेल, नैसर्गिकरित्या ते निघून जाते सगळं. आणि या लहान या गावामध्ये मला वेंगुर्ल्याला तो पंच याचा म्युन्सिपाल्टीचा माणूस येतो, किंवा ते काही ठिकाणी हे पण असतात मोठे टँकर वगैरे, जे सक करून घेतात, त्यामुळे ते सेप्टिक टँकर रिकामी होते.
हो.
या गावात कोण येणार आहे तशी गाडी बिडी घेऊन सक करायला?
इथे मला सक करायची काय गरज नाही, हे नाही. म्हणजे मी ज्या गोष्टी बघितलेल्या आहेत आणि आता जे मला दिसतं या वर्ष दीड वर्षात, तर I don't think I have to call anyone any time.
या गोष्टीला अ, साधारण किती पैसे किंवा किती टाइम लागला?
फारसे काहीच नाही, दीड दोन हजार तीन हजार झाले असेल. आणि एक दोन माणसांचा पगार आणि त्या मोठ्या ज्या रिंगा आहेत त्या आम्ही किती तिकडे मला वाटतं तीन घातल्या आहेत. त्या प्रत्येकी रिंग काहीतरी आपल्याला सातशे हजार रुपयाला मिळाली आहे. That was the material.
स्वच्छतेला समानार्थी म्हणून वापरला जाणारा सॅनिटेशन शब्द सॅनस या लॅटिन शब्दाची व्युत्पत्ती आहे आणि त्याचा अर्थ आहे उत्तम आरोग्य. शूचिता हा अर्थ ध्वनित होण्यासाठी वापरला जाणारा सॅनिटी शब्दसुद्धा त्याच कुळातील आहे, ज्याचा अर्थ आहे निकोप मनोवस्था. सृष्टीकडून प्रत्येकाला बहाल झालेली निकोप मनोवस्था प्रामुख्याने योग्य आहार तसेच मलमूत्राच्या सुयोग्य विसर्जनाशी निगडीत असते. या सृष्टीनियमाचे उल्लंघन बिघडलेल्या मनस्थितीला तसेच आजारांनाही कारणीभूत ठरते. याविषयी अधिक माहितीसाठी तसेच त्यावरील उपायांसाठी जोडलेले रहा. धन्यवाद.